दरम्यान eknath shinde 293 अन्वये उत्तर देताना ठाकरेंच्या शिवसेनेवर कसा निशाणा साधला आणि पलटवार करताना भास्कर जाधवांनी कोणतं टीकास्त्र सोडलं तेही बघूया.
कोविडमध्ये खिचडी चोरणारे, डेड बॉडी बॅग चोरणारे, हो कोविडमध्ये कोणावर आरोप करता तुम्ही? कोविड सेंटर जिथे डॉक्टर नाहीत, जिथे पेशंट नाहीत, त्याच्यावर पैसे काढले. रस्त्यावर रस्ता बनवणारा कॉन्ट्रॅक्टर, कपड्याचा व्यापारी, त्याला कोविड सेंटर बनवायला दिलं. अरे आम्ही तर डीप क्लीन ड्राईव्हने रस्ते धुवायला गेलो, तुमच्या लोकांनी तर त्याच्या तिजोऱ्या धुतल्या आतापर्यंत.
एकनाथराव म्हणाले की कोरोनाच्या काळामध्ये खिचडीमध्ये घोटाळा केला. खिचडीमध्ये घोटाळा करण्याचा ज्याचा कॉन्ट्रॅक्ट ज्याच्या नावावर आहे तो त्या ठिकाणी sanjay mashelkar हा आता एकनाथराव शिंदेच्या पक्षामध्ये आहे आणि त्यांच्या खात्यात आहे आणि तो त्यांचा पदाधिकारी आहे.
स्वतःच्या खात्यात आहे. स्वतःचीच सही आहे. निर्लज्ज माणूस.
त्या माणसावर कुठली कारवाई नाही.
काही लोकांनी याच्यामध्ये म्हटले की मराठी माणसासाठी काय केलं, मराठी माणसांना काय केलं, मराठी माणसांच्या नावाने आज गळे काढतायत. मी एवढंच सांगतो की गेल्या अनेक वर्षात मुंबईतला मराठी माणूस हा मुंबई बाहेर का फेकला गेला याचा विचार करण्याची गरज आहे, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
हे काय फुशारक्या मारतात? atal setu आम्ही बांधला. atal setu यांच्या कारकिर्दीमध्ये झाला. 1963 सालापासून अटल सेतूचा या ठिकाणी इतिहास आहे. काय तुमची लायकी आहे? काय तुमच्या याच्यामध्ये कर्तृत्व आहे? तुम्ही या ठिकाणी coastal road हा जो worli sea link बांधला म्हणून सांगता, हे तुम्ही बांधला? तुमच्या याच्यामध्ये कर्तृत्व काय आहे? उठसूट उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर आरोप करायचे, त्यांनी काही केलं नाही. अरे लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला. अध्यक्ष म्हणजे स्वतःला सरकार समजतात. आम्ही प्रश्न सरकारला विचारतो, पण हे अध्यक्ष केवळ आणि केवळ सरकार म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी वागत असतात. हे अध्यक्ष कस्टोडियन म्हणून आमच्या हक्काचं रक्षण करण्याच्या ऐवजी आपण कसं सरकारला प्रत्येक ठिकाणी वाग.